नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगाराच्या पहिल्या व दुसऱ्या मुलाच्या डिलिव्हरीसाठी नॉर्मल डिलिव्हरी 15,000 रुपये आणि सिझेरियन डिलिव्हरी 20,000 रुपये एवढा लाभ मिळणार आहे. यासाठी अर्ज कसा करायचा, कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट ॲक्शन, ह्या ठिकाणी दोन ऑप्शन दिसतील, न्यू claim आणि अपडेट claim. जर तुमचा claim हा नवीन असेल तर न्यू claim तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर तुमचा claim हा त्रुटीमध्ये पडला असेल तर तुम्ही अपडेट claim करू शकता. माझा नवीन आहे म्हणून मी न्यू claim सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच आपल्याला ह्या ठिकाणी बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की MH पासून सुरू होतो. मी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टीक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट आपल्याला प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP गेला असेल तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला नोंदणी दिनांक शो होईल. या ठिकाणी आपला रजिस्ट्रेशन नंबर येईल, या ठिकाणी आधार नंबर येईल, ह्या ठिकाणी फोटो येईल, संपूर्ण माहिती ह्या ठिकाणी शो होईल. या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला claim करता येणार आहे, अन्यथा claim करता येणार नाही. तर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. जर तुमचं लेबर कार्ड हे जुनं असेल तर ह्या ठिकाणी बँक डिटेल देण्याची आवश्यकता नाही. हे कार्ड नवीन आहे म्हणून ह्या ठिकाणी बँक डिटेल द्यायची आहे. या ठिकाणी IFSC code, बँकेचे नाव, बँकेची शाखा, बँकेचा पत्ता, बँकेचा अकाउंट नंबर आणि परत ह्या ठिकाणी अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. सर्व काही आपल्या पासबुकावर ह्या ठिकाणी शो होईल, तेच ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे व्यवस्थित, त्याच्यात काहीही चूक होऊ देऊ नका. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट योजना कॅटेगरी, या ठिकाणी आपल्या शैक्षणिक कल्याण योजना आहे की आरोग्य कल्याण योजना आहे की आर्थिक कल्याण योजना आहे की सामाजिक कल्याण योजना आहे. आपली आरोग्य कल्याण योजना आहे म्हणून मी आरोग्य कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर योजनेमध्ये आपल्याला H01 ही योजना आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. नॉर्मल डिलिव्हरी 15,000 रुपये आणि सिझेरियन डिलिव्हरी 20,000 रुपये ही आपल्याला सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर ॲप्लिकंट चाइल्ड डिटेल, या ठिकाणी आपल्या मुलाची माहिती द्यायची आहे. मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मुलाचं नाव नसेल तर ह्या ठिकाणी लेबर कार्डमध्ये मुलाचं नाव ॲड करून घ्या, त्यानंतरच फॉर्म भरा. ह्या ठिकाणी आपलं बालकाचं आधार कार्ड आलेलं नाही आहे म्हणून ह्या ठिकाणी नंबर शो होत नाही आहे.
नसला तरी काहीही अडचण येणार नाही. बाकीचा फॉर्म व्यवस्थित भरून घ्या. त्यानंतर जेंडर हे आपोआप शो होईल. त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपोआप शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपलं प्रस्तुती ठिकाण टाकायचं आहे, म्हणजे आपली डिलिव्हरी कुठं झाली, घरी झाली की हॉस्पिटलमध्ये झाली ते सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर हॉस्पिटल नेम, हॉस्पिटल नेम हे व्यवस्थित टाकून घ्या. जे बर्थ सर्टिफिकेटवर आहे तेच हॉस्पिटल नेम टाकून घ्या व्यवस्थित, त्याच्यात काहीही चूक होऊ देऊ नका. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी हॉस्पिटल ॲड्रेस, ह्या ठिकाणी ॲड्रेस द्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी प्रस्तुतीचे प्रकार, ह्या ठिकाणी नॉर्मल डिलिव्हरी झाली की सिजर झाली तर हे सिलेक्ट करून घ्या. माझ्या केसमध्ये सिझरियन आहे म्हणून सिझरियन टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी बर्थ सर्टिफिकेट इश्यू, आपल्याला बर्थ सर्टिफिकेट कोणी दिलं ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. मला महानगरपालिकेनं दिलं होतं, तुम्हाला ग्रामपंचायतनं दिलं असेल तर ग्रामपंचायत सिलेक्ट करा, जर नगरपालिकेनं दिलं असेल तर नगरपालिका सिलेक्ट करा. मी ह्या ठिकाणी महानगरपालिका सिलेक्ट करून घेतो. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी कोणत्या महानगरपालिकेनं सर्टिफिकेट दिलेलं आहे ते पूर्ण नाव टाकून द्यायचं आहे. म्हणजेच आपली महानगरपालिका परभणी, नांदेड महानगरपालिका जे काय असेल ते ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी मी संपूर्ण माहिती भरून घेतो आणि स्क्रोल करतो. ह्या ठिकाणी मी संपूर्ण माहिती भरलेली आहे, मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG, PDF दोन्ही स्वरूपात अपलोड करू शकता. या ठिकाणी आपल्याला पहिलं डॉक्युमेंट आपल्याला द्यायचं आहे बर्थ सर्टिफिकेट, जे की मला महानगरपालिकेनं दिलं होतं. जर तुम्हाला नगरपालिका ग्रामपंचायतनं दिलं असेल तर ते सर्टिफिकेट ह्या ठिकाणी अपलोड करून घ्या. मी ह्या ठिकाणी अपलोड करून घेतो. ह्या ठिकाणी अपलोड सक्सेसफुली आलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा डॉक्युमेंट आपल्याला द्यायचा आहे डिस्चार्ज कार्ड, जे की आपल्याला हॉस्पिटलमधून मिळणार आहे. तर ते डिस्चार्ज कार्ड ह्या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला राशन कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. राशन कार्डमध्ये मुलाच्या आईवडिलाचं नाव असणे आवश्यक आहे, मुलाचं नाव नसले तरी चालेल. त्यानंतर ह्या ठिकाणी मी राशन कार्ड अपलोड करून घेतो. त्यानंतर पासबुक, हे लेबर कार्ड नवीन आहे म्हणून ह्या ठिकाणी पासबुकचा ऑप्शन आलेला आहे. जर तुमचं लेबर कार्ड हे जुनं असेल तर पासबुकचा ऑप्शन येणार नाही. तर ह्या ठिकाणी मला पासबुकचा ऑप्शन आलेला आहे म्हणून ह्या ठिकाणी मी पासबुक अपलोड करून घेतो.
त्यानंतर डॉक्युमेंट्स व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी व्हेरीफाय डॉक्युमेंट्स या ठिकाणी येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर व्हिजिट डेट, ज्या दिवशी आपल्याला लेबर कार्ड ऑफिसमध्ये व्हिजिट करायची आहे व्हेरिफिकेशनसाठी ती डेट ह्या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे. या डेटला संपूर्ण जे काही डॉक्युमेंट आपण अपलोड केले ते डॉक्युमेंट घेऊन आपल्याला तिथं व्हेरिफिकेशनला जायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी आपला फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता योजना S01 आणि लाभाची रक्कम ही 20,000 रुपये आहे. तर हे लेटर आणि जेवढे काही आपण डॉक्युमेंट अपलोड केले होते तेवढे डॉक्युमेंट घेऊन जी तारीख आपण सिलेक्ट केली होती त्या तारखेला आपल्याला लेबर कार्ड ऑफिसमध्ये व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.